शिवाजी महाराजांचे वंशज, त्या गादीचे वारसदार Udayanraje यांना दिल्लीला बोलवून याचकासारखं दारासमोर उभं करणं हा महाराष्ट्राचा अपमान आहे. निवडणूक ही गादीची नाही आहे, निवडणूक ही व्यक्तीची आहे. पण ती व्यक्ती ज्या गादीवर बसते त्या गादीचाही सन्मान राखला गेला पाहिजे. त्यांनी त्या गादीचाच अपमान केला. आणि दुसरीकडे शाहू महाराज, राजर्षी शाहूंचे वारसदार, म्हणजे तारा राणीचे वारसदार, त्यांना घरबसल्या तिन्ही पक्ष तयार होते तिकीट द्यायला.
काय वाटतं, ठाण्यामध्ये अ, महायुतीचे उमेदवार घोषित करण्याला एवढा वेळ का लागतोय का राजन विचारे समोर? काय असू शकतं कारण?
चाचपणी करायला खूप वेळ लागतो त्यांना. अजून चेहराच मिळत नाही.
काय कारण असू शकेल?
कारण म्हणजे अपक्ष.
तुम्हाला काय वाटतं?
पण राजन विचारेंसमोर तगडा चेहरा मिळत नसावा.
राजन विचारेंचा लोकसंपर्क, राजन विचारेंनी गेल्या काही वर्षात केलेलं काम, त्यांचा रात्री बेरात्री सगळीकडे फिरणं, हे सगळे ॲडिशनल पॉईंट्स आहेत त्यांचे. कधीतरी मतदारसंघात गेलो असं त्याचं नाही आहे ना, तो कायम मतदारसंघात असतो. त्यामुळे राजन विचारेंना शी टक्कर घेणं हे तेवढं सोपं नाही आहे. आणि अजून एक स्पष्ट आहे की शिवसेनेचा वोटर किंवा राष्ट्रवादीचा खालचा वोटर हा हललेला नाही आहे आणि ह्या अग्निपरीक्षेला सामोरे जायला तयार नाहीत लोक.